सोलापूर विद्यापीठासमोर शनिवारी सकाळी भीषण अपघात झाला. रिक्षामधून कॉलेजला जाणाऱ्या विद्यार्थिनीचा सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर जागीच मृत्यू झाला. रिक्षाला मागून भरधाव वेगाने येणाऱ्या कारने जोरदार धडक दिल्याने विद्यार्थिनीचा मृत्यू तर दोन विद्यार्थी गंभीर जखमी झाले आहेत. भाग्यश्री निवृत्ती कांबळे, वय वर्ष 17, ही 11वीतील विद्यार्थिनी अपघातात ठार झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोलापूर शहरातील गांधीनाथा विद्यालयात 11वीच्या वर्गात भाग्यश्री शिक्षण घेत होती. भाग्यश्रीच्या मृत्यूमुळे सोलापुरात हळहळ व्यक्त केली जात आहे. सोलापूर शहराजवळ असलेल्या कोंडी गावातून सोलापूर शहरात कॉलेजसाठी निघालेल्या रिक्षाला सोलापूर विद्यापीठासमोर राष्ट्रीय महामार्गावर पुण्याकडून सोलापूरकडे चाललेल्या कारने जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जोरात होती की यामध्ये बसलेली भाग्यश्री कांबळे ही विद्यार्थिनी रिक्षातून फेकली गेली. मुख्य रस्त्यावर असलेल्या रिक्षातून फेकली गेलेली भाग्यश्री सर्व्हिस रस्त्यावर आपटली. यामुळे तिला गंभीर दुखापत झाली. भाग्यश्री कांबळे हिने राष्ट्रीय महामार्गावर तडफडत प्राण सोडले. रिक्षात तिच्यासोबत असलेली तिची मैत्रीण ऐश्वर्या जगन्नाथ सोडगी, वय वर्ष 19, ही या अपघातात गंभीर जखमी झाली आहे. तिच्या दोन्ही पायाला गंभीर दुखापत झाली. अपघातात रिक्षात असलेला आदित्य सुनील भोसले, वय वर्ष 14, हा आठवीत शिकणारा विद्यार्थी गंभीर जखमी झाला आहे. त्याला उपचारासाठी सोलापूर शहरातील अश्विनी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तर ऐश्वर्या सोडगी हिच्यावर अश्विनी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघाताची माहिती मिळताच कोंडी येथील तरुणांनी जखमींना सोलापूर शहरातील रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच भाग्यश्रीचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. भाग्यश्री कांबळे ही शहरातील गांधीनाथा कनिष्ठ महाविद्यालयात 11वीचे शिक्षण घेत होती. भाग्यश्रीचे वडील निवृत्ती कांबळे हे शासकीय सेवेत चतुर्थी श्रेणी कर्मचारी असून भाग्यश्रीला एक बहीण आहे. भाग्यश्रीच्या अपघाती मृत्यूमुळे सोलापूर शहर परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. सध्या सोशल मीडियावर अनेक पशुपक्ष्यांचे अपघाती जीव गेल्याचे व्हिडिओ आपण पाहत असतो. मानवाने नेहमीच प्राण्यांवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. माणसांना नेहमीच असं वाटतं की ते प्राण्यांपेक्षा अधिक शक्तिशाली आणि बुद्धिमान आहेत. यामुळे ते त्यांच्या स्वतःच्या इच्छेनुसार त्यांच्यावर नियंत्रण ठेवतात आणि त्यांना त्रास देतात. पण जेव्हा प्राणी बदला घ्यायला येतात तेव्हा माणसं काहीच करू शकत नाही. हेच दाखवणारा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. असं म्हणतात की कोणाचेही सहनशीलतेची परीक्षा घेऊ नये, कारण कधी कधी असं करणं खूप महागात पडू शकतं. विशेषतः अनेकांना प्राण्यांना विनाकारण त्रास देणं महागात पडतं. हेच दाखवणारा एक व्हिडिओ सोशल मीडिया मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एका व्यक्तीला ऑक्टोपससोबत मस्ती करणं अंगाशी आली. एक व्यक्ती समुद्रकिनारी ऑक्टोपसची मस्ती करत होता. तो त्याच्या हाताला पूर्णपणे चिटकतो. फेविकॉल लावल्यासारखा तो व्यक्तीच्या हाताला चिकटतो. व्यक्ती त्याला काढण्याचा खूप प्रयत्न करतो, पण ऑक्टोपस पुन्हा पुन्हा त्याच्या हाताला चिकटतो. हे बघूनच फार भीती वाटत आहे. मात्र तो तरुण बिनधास्त हसत आहे. नेटकरीही हा व्हिडिओ बघून अवाक झाले आहेत. हा व्हिडिओ इंस्टाग्राम पेजवर शेअर करण्यात आला आहे. व्हिडिओला हजारोमध्ये लाईक शेअर मिळत आहे. हा व्हिडिओ आत्तापर्यंत हजारो लोकांनी पाहिला आहे आणि अनेक जण तो लाईकही करत आहेत. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडिया चांगलाच व्हायरल झाला आहे. लोक या व्हिडिओ अनेक comment करत आहेत. काहींनी लिहिलं की सहनशीलतेची मर्यादा ओलांडली की जबरदस्त शिक्षा मिळते.